वसमत नगराध्यक्ष पदाची राष्ट्रवादीकडून उमेदवारी आधी जे मिळणार होती ते इम्रान भाई यांना मिळणार होती अशी चर्चा होती, पण त्यानंतर राष्ट्रवादीचे कन्हैया बाहेती यांच्या गळ्यामध्ये ही नगराध्यक्षपदाची माळ टाकण्यात आली. आपल्यासोबत स्वतः राष्ट्रवादीचे इम्रान भाई आहेत. खरं तर इम्रान भाई स्वतः उमेदवार आहेत. असं असं आम्हाला कळतंय की नगराध्यक्षपदाची जबाबदारी ही तुमच्याकडे देणार देण्यात येणार होती उमेदवारीसाठी.
शंभर टक्के तुमची गोष्ट बरोबर आहे. नगराध्यक्षपदाचं मी उमेदवारी मागितली होती, पण आमचा नेते राजूभाई नवघरे त्यानं त्यांना मला काही समीकरण जुळले नाही नसल, त्यासाठी मला थांबण्याचा इशारा दिला आणि ते स मला भैयाने जे आदेश दिलं त्या आदेशाचा वरी मी नाही. जे भैयाने आज उमेदवार दिलेले आहे आमचे कन्हैया बाहेतीचे आई, ते आमचे आज नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत. त्याला शंभर टक्के आम्ही त्याला निवडून आणू आणि आमचे तीसचे तीस मित्रपक्षासही उमेदवार कसे निवडून येतील त्याच्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. शंभर
खरं तर प्रभाग क्रमांक कोणत्या प्रभागामधून तुम्ही निवडणूक लढवता ही नगरसेवक पदाची?
टक्के. मी प्रभाग क्रमांक चौदा ब मधून निवडणूक लढतो आहे. त्यामध्ये सध्याची परिस्थिती मला वाटते की चांगलीच आहे.
बरं, काय समस्या आहेत प्रभागातले?
हो, प्रभागातले खूप फार समस्या आहे. सगळं स्वच्छताचा प्रश्न आहे, तिथं आरोग्याचा प्रश्न आहे, तिथं खेळायसाठी मुलांना कोणतं ग्राउंड प्ले ग्राउंड अवेलेबल नाही, तो खाजगी जागेवर मुलं खेळतात आणि तिथं शादीखाना कोणता आपला प्रशासनाचा कोणता शादीखाना अवेलेबल नाही. आणि सर्वात मोठा प्रश्न आमच्याकडे जवाहर कॉलनीमध्ये पाणीचा प्रश्न आहे. तिथं पाणी चार महिने, शेवटचे तीन महिने पाणीसाठी लई परेशान होतात लोक. तर त्यासाठी हे प्रश्न सर्वात अगोदर सॉल्व्ह करावं लागेल, नंतर बाकीचे प्रश्न राहतील.
भाजपाच्या नेत्याकडून तुमच्या आमदारावर टीका होती की सहा वर्षात नगराध्यक्षपदाचा उमेदवार तयार करता आला नाही, एका महिन्यात आयात केला.
नाही नाही, ते आमच्या नेत्यावर खोटे आरोप होत आहे. ते ते जे उमेदवार भैयाने दिलं ते सक्षम आहे, त्याला बिचारायला कुठंतरी डावलण्यात येत होतं, त्याला आम्ही आणून न्याय दिलं. ते आम्हाला आमच्या नेत्यावर गर्व आहे की भैया प्रत्येक घटकाला प्रत्येक समाजाला सोबत घेऊन चालणारा आमचा नेता म्हणलं तर राजू भैया नवघरे.
बरं, असे देखील आरोप होतात की जे महावितरणचे जे लाईट विजेचा प्रश्न आहे त्यामध्ये मनमानी कारभार चालतो आणि लाईट व्यवस्थित देत देण्यात येत नाही.
लाईट व्यवस्थेसाठी खूप त्याच्यासाठी प्लॅनिंग झालेली आहे आर डी एस एसची आणि शंभर टक्के ते आपले सहा महिन्यात हे कामं करण्यात येईल, कारण राजूभैया नवघरे स्वतः बसून आर डी एस एसमध्ये आपल्या नांदेड रोडला एक नवीन सबस्टेशन उभारणी करण्याचं काम सुरू केलेलं आहे. ते काम लवकरात लवकर मार्ग लागते.
बरं, असं देखील कळतं की समाजवादीचा पक्षाचे जे उमेदवार होते त्यांनी माघार घेतली आणि त्यांची नाराजी झाली आहे पक्षाकडून त्यांच्या आणि पक्षाचा राजीनामा दिला आणि तुमच्याकडे येण्याच्या ते मार्गावर आहे.
हो, शंभर टक्के मी मजहरभाईचा धन्यवाद व्यक्त करतो की आमच्या पक्षामध्ये त्यांचा प्रवेश होणार आहे आणि पक्षाच्या वतीनं मी सांगतो की त्यांना शंभर टक्के शहराची मोठी जबाबदारी देण्यात येईल आमच्याकडून आणि मान सन्मान तर भेटणारच आहे आणि त्या त्याच्या व्यतिरिक्त आम्ही त्यांना शहराची मोठी जबाबदारी देऊ.
बरं, आपल्यासोबत अजून राष्ट्रवादीचेच उमेदवार आहेत. कोणत्या प्रभागामधून निवडणूक लढवत आहे, काय समस्या समोर येतात, काय जनतेचे प्रश्न आहेत?
मी प्रभाग क्रमांक सहा ब मधून उमेदवार आहे.
आणि त्या ठिकाणी आता बोलायचं असेल, तुम्हाला सुविधाबद्दल बोलायचं असेल तर फार कठीण, फार बेकार परिषद नगर परिषदेची आहे आणि फार बेकार परिषद करून ठेवलेली आहे. या नगर परिषदेमध्ये काही जरी विकास झाला असेल, शहराचा आपण विकास जर पाहत असाल तर तो विकास फक्त आणि फक्त राजू नवघरे यांनी केलेला आहे. ज्यावेळेस नगर परिषदेमध्ये ना राजू नवघरेची सत्ता नाही, त्यांचा अध्यक्ष नाही, त्यांचे लोक नाही, त्या अशा वेळेला त्या त्या ग्रस्तानं इतकं मोठं काम केलं की शहराचं काहीतरी देणं घेणं म्हणून. आज एक वेळ आली आपल्या माध्यमातून प्र या शहरातील प्रत्येक नागरिकांना माझी विनंती आहे, या शहराचा चेहरा मला बदलायचा असेल, या शहराचं आरोग्य सुधारायचं असेल, या श या शहरात प्लेग्राऊंड पाहायचं असेल, या शहरात पाण्याची व्यवस्था जर पाहिजे असेल आणि अनेक जे गार्डन आता तुम्ही पाहता, आता तुम्ही शान पत्रकार आहात, तुमच्यासोबतही मी काम केलेलं आहे पत्रकार म्हणून. आता तुम्ही पाहता तर वसमतला एक गार्डन आहे, फार मोठा गार्डन आहे, पण त्याची व्यवस्था काय आहे? पर प्रत्येक ठिकाणी आम्ही काम करू आणि मला खात्री आहे आमचा अध्यक्षपदाचा उमेदवार हे शंभर टक्के निवडून येईल. आम्ही तीस आमच्या जागा युतीमध्ये ठेवलेल्या आहे. जास्तीत जास्त आमच्या जागा कशा निवडून येतील आणि आपल्या माध्यमात सगळं नागरिक विनंती आहे, ज्या ज्या ठिकाणी आमच्या पक्षाच्या युतीचे उमेदवार आहे त्यांना तिथे आपण शहराच्यासाठी, शहराच्या विकासासाठी आणि आपले आपल्या पाल्यासाठी काय एज्युकेशनचा प्रश्न असेल, अनेक प्रश्न याच्या सुविधा जर घ्यायची असेल तर आपण आज आपल्याला विनंती आहे की आपण आज राष्ट्रवादी आणि युतीच्या माध्यमातून त्यांना सहकार्य करावं आणि त्याचे निवडून द्यावं.
अशा देखील चर्चा ऐकायला मिळतात की वसमत शहरामध्ये राशन धान्याचा काळाबाजार होतो.
नाही नाही, राशन धान्याचा काळा बाजार म्हणजे ते काळा बाजार प्रश्नच नाही ना, त्याच्यासाठी व्यवस्था आहे, तहसील आहे, त्याचा पुरवठा विभाग आहे, ते सगळे लोक पाहतात, हे सगळे लोक करतात. त्याच्यात काय आता उमे कसं आहे, आता ही वेळ आहे, आता काहीतरी कोणी आरोप लावतील ना, आता कोणी हे केलं, कोणी ते केलं. आता आम्ही कुठं कब्रस्तान विकले नाही, कब्रस्तान जागा आम्ही कुठं विकली नाही, कब्रस्तान जागा विकून कधी खाल्ली नाही. आता विरोध लोक विरोध करतात, बोलतात, त्याला काय अडचण आहे. माझी एक अड अडची दुकान आहे, त्या ठिकाणी माणसं येतात जातात, ते त्याच्या विषयच नाही ना. आणि सडकावर बसलो, काय विरोध हे नाही, काळाबाजारचा प्रश्नच नाही इथं.
बरं, तुमच्या विरोधातल्या उमेदवाराचा काहीतरी ऑब्जेक्शनचा ऑब्जेक्शन मिळाले असं?
नाही नाही, ऑब्जेक्शन त्यां त्यांना तीन अपत्य होते, आज कोर्टाने सिद्ध केलं आणि त्याचा फॉर्मही कोर्टाने आज रद्द करून टाकला. डिस्ट्रिक्ट जे जे कोर्ट हे दिला, उपयोग अधिकाऱ्यांनी दिला, आरोन जे निर्णय दिला होता तोच निर्णय आज डिस्ट्रिक्ट कोर्टात कायम राहिला आणि त्यांना ते त्याचा फॉर्म रिजेक्ट करण्यात आला.
बरं, काय वाटते, काय चित्र असेल तीन डिसेंबर?
नाही, काय नाही, आता मला कधी विषयच नाही त्यांना राहिला, कारण मी आता मी तो इलेक्शन लढतोय ना, आता माझ्यासमोर कोण आहे याचा मी कधीच विचार केलेला नाही. आणि एकोणीसशे एक्क्याण्णवपासून निवडणूक लढवितो मी आणि फक्त एखाद्या दोन मतांना माझा कुठं तरी हार होते. आणि यावेळेस खूप चांगली परिस्थिती आहे आणि यावेळेला माझा माझ्यासोबत माझा मझर ज्याने आपला सॅक्रिफाईस केला, ज्याने आपली कुर्बानी दिली, ज्यानं पक्ष सोडून आमच्या पक्षात येण्याचा विचार ज्याने केला, त्यांचा मी आभार व्यक्त करतो आणि माझ्या ते खांद्याला खांदा लावून ते काम करणार आहे. आणि येत्या काळात मझरला कसं कसं वर वरील येता येईल आणि कसं शहराचा एक चेहरा करता येईल आणि राष्ट्रवादीमध्ये कसं त्याला स्थान देता येईल याच्या याच्याबद्दल आम्ही आणि आमच्या नेत्यासोबत आम्ही नक्कीच काम करू. त्याचा खूप धन्यवाद आणि त्याचा आभार व्यक्त करतो.
मुस्लिम बांधव यावेळेस कन्हैया बाहेती यांच्या पाठीशी असतील.
शंभर टक्के त्याच्या विषयच नाही, जातीवादीचा प्रश्नच आहे, जातपातचा विषय. आता मला सांगा की आता प दहा वर्ष तुम्ही अध्यक्ष होता, नगर परिषदेमध्ये तुम्ही पंचवीस वर्षापासून नगरसेवक आहात, काय तुम्ही काम केलं समाजासाठी? आज हे समाजासाठी तुम्ही आपुलका येलो येऊ लागलं, काय तुम्ही समाजासाठी काय केलं? कोणते तुम्ही शादीखाने मानले? कोणत्या मुलाला तुम्ही नोकरी लावली? अहो तुम्ही स्वतःच एक भगवान समाजाचा एक हॉल बांधू शकले नाही, एखादा काय निर्माण चार लोकांना नोकरी लावू शकले नाही. तर आता तुमच्या माध्यमातून एखादा तुमच्याकडे संस्था आहे, तुम्ही चार पाच लोकांना मुलं दत्तक घेतले असते, चार पाच मुलाचा उद्योगदेव केला असता आणि काहीतरी समाजाचं काम केलं असतं ना. आता मी आता इम्रानला जास्त बोलणार नाही, परंतु इम्रान हा आता एक दोन तीन वर्षापासून कामात आला, परंतु त्यानं खूप काही कामं केले. आता गरीब लोकांचे लग्न असू द्या, विधवाचे पोरीचे लग्न असू द्या, कोणाचे ऑपरेशन्स असू द्या, कोणाचे डोळे ऑपरेशन असू द्या, ते ते राजीव गांधी यांच्या माध्यमातून या माध्यमातून त्यानं खूप काही केलं. आता हे दोन तीन वर्षाचा मुलगा तुमच्यासमोर येऊन काम करतो, तुम्ही प्रस्थापित आहेत ना, तुम्ही काय केलं आणि आज काय तुम्ही जातवाद म्हणता? आम्ही जाती जातीवादला मानत नाही आणि कुठल्या प्रकारे विचार करत नाही.
भाजपाचे नगराध्यक्षासह एकाच घरातले सहा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत वसमत.
नाही नाही ते मी मी तो मग तुम्हाला बोललो की आम्ही फक्त विकास आमच्या पोटाचा करतो, शहराचा विकास आम्हाला करायचा नाही. मी कोणाचं नाव घेणार नाही, परंतु तुमच्या नजरेत आहे, तुमच्यासोबत मीही काम केलं, त्याच्याविरुद्ध मी छापात छापलेले आहे की आपल्या स्वतःचा कसा विकास होईल, आपले कसे व्याज जे होतील, आपले कसे धंदे चालतील आणि आपला कसा जो विकास, जरी ते विकास केला असता तर आज लोक मागं मागं राहिले असते. तुम्हाला आज शोकांतिका आहे की तुम्हाला तीस उमेदवार तुम्हाला नाही भेटले, तुम्ही तीस पंधरा प्रभागात तुमचे माणसं तुम्ही उभा उभा करता आलं नाही, तर हे तुम्ही तुमची शोकांतिका. तुम्ही पंचवीस तीस वर्षापासून नगर परिषदेमध्ये आहात, काय करताय तुम्ही? आणि कुठल्या तुम्ही तरी कुठलं समाजाचं काम केलं? एखादं समाजाचं काम दाखवा ना, जे माध्यमातून काम केलं राजूभाई यांनी जे काम केलं, तुम्ही काम काम केलेत काय? आणि आज फक्त नि निवडणूक काहीतरी बोलायचे, पाच पाच सहा सहा माणसं उभं करायचे. आता एका घराचे तुम्ही पाच सहा माणसं, दुसऱ्या घराचे चार पाच माणसं, म्हणजे नगरपरिषद ही आमचीच आहे आणि नगरपरिषद आम्ही मक्तेदार आहोत. ही मक्तेदारी बोलण्यासाठी सर्वसामान्य माणसाला सोबत आणण्यासाठी राजूभाईंना गोरगरीब चांगले उमेदवार दिलेले आहे, त्यांना आपण निवडून द्यावं, हीच माझी आपल्या माध्यमातून विनंती आहे.
कन्हैया बाहेती यांना जिंकवणार आहात यावेळी?
शंभर टक्के कन्हैया बाहेतीची उमेदवारी जे कन्हैया बाहेतीला भेटलेली आहे ते उमेदवार स्वतः नाही, मी स्वतः उमेदवार म्हणून हे निवडणूक रिंगणात उतरलेलो आहो. आणि शंभर टक्के मी तुमच्या माध्यमातून आमच्या मुस्लिम समाजाला आवाहन करतो की यावेळी जातपातला बघू नका, जातपातल्या विषय बाजूला ठेवा. फक्त विषय हे आहे की आपले लेकरबाळांचं भविष्य, आरोग्याचा प्रश्न, शिक शिक्षणाचा प्रश्न, या या प्रश्नाकडे लक्ष द्या. शंभर टक्के आम्ही तुमच्या पाठीमागे राहू आणि कन्हैया बाहेती असो का मी असो, ते तुम्ही वेग वेगळं समजू नका. शंभर टक्के ते काम करण्यात येईल आणि विकासामध्ये आम्ही शंभर टक्के योगदान देऊ.
नक्कीच आपण पाहू शकतो की राष्ट्रवादीचे जे उमेदवार आहेत ते सांगत आहेत की आम्ही सर्व मुस्लिम बांधव आणि जातीपातीचं राजकारण न करता कन्हैया बाहेती यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून तीन डिसेंबर रोजी कन्हैया बाहेती यांना भरघोस मतांनी जिंकवणार आहोत. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti news, Vasmat, Hingoli.